दादर रेल्वे स्थानकाचा प्लॅटफॉर्म क्रमांक 11, वेळ रात्री 12ची. प्लॅटफॉर्मवर प्रवासी तुतारी एक्सप्रेसची वाट पाहत होते. गाडी आली तशी सर्वांची गाडी पकडण्यासाठी लगबग सुरू झाली. पण एका तरुणाची हालचाल गस्तीवरील पोलिसाला संशयास्पद वाटली, कारण सुटकेस भरगच्च भरलेली आणि वजनदार असल्यानं ती गाडीत चढवत असताना त्या तरुणाची दमछाक होत होती. तरुणाच्या चेहऱ्यावरच घाबरगुंडी उडालेली दिसत होती आणि पोलिसांचा संशय बळावला. त्यानं तरुणाला थांबवलं, सुटकेस उघडायला सांगितली आणि त्यात मृतदेह पाहून पोलिसाला धक्काच बसला. ज्या तरुणानं ही सुटकेस आणली होती तो मुकबधीर होता. पोलिसांनी त्याला अटक केली. चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे झाले. या प्रकरणाचं कनेक्शन थेट दुबईचं निघालं. एक व्हिडिओ कॉलही समोर आला आणि घडलेल्या क्रूर घटनेचा खुलासा झाला. मुकबधीर तरुणानं असं का केलं, मृतदेह कुणाचा होता, याच्या खोलवर गेलं तर अंगावर काटा आणणारी माहिती समोर आली. याच सायलेंट किलरची व्हायलंट स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. ही कहाणी आहे तीन मुकबधीर मित्रांची, अर्शद अली शेख ज्याचा खून झाला तो, जय चावडा आणि शिवजीत सिंह. कलिना सांताक्रूज परिसरात राहणारा अर्शद विवाहित असून त्याला 2 मुलं होती. त्याची पत्नी देखील मूक आहे. तो छोटी मोठी कामं करून कुटुंबियांचा उदरनिर्वाह करायचा. तर आरोपी जय पायधुनीच्या गुलालवाडी परिसरात कोट्यवधी किमतीच्या घरात राहतो. त्याची आई आणि भाऊ हे कॅनडामध्ये असतात. तो आर्टिस्ट देखील आहे आणि तो अंधेरीतील एका लॅबमध्ये ॲनिमेशनचं काम करतो. तर दुसरा आरोपी शिवजीत सिंग हा बेरोजगार आहे. तिघांनाही एकत्र आणणारा दुवा म्हणजे तिघही मुकबधीर आणि क्रिकेटची आवड. क्रिकेट खेळायला जात असताना या तिघांची ओळख झाली आणि ओळखीचं पुढे मैत्रीत रूपांतर झालं. दर रविवारी तिघही जयच्या घरी एकत्र येत जंगी पार्टी करायचे. 4 ऑगस्टच्या रविवारी नेहमीप्रमाणे तिघही जयच्या घरी जमले. संध्याकाळी 7 वाजता शिवजीत घरी आला, त्या पाठोपाठ अर्शद घरी आला. पेगवर पेग भरले जात होते. यातच अर्शद आणि शिवजीतमध्ये बाचाबाची सुरू झाली. ही बाचाबाची अर्शदच्या पत्नीवरून सुरू झाली होती. याच बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. साधीसुधी हाणामारी नाही, तर शिवजीतनं अर्शदचे कपडे काढून त्याचे हात बांधून त्याला मारहाण सुरू केली. दारूच्या बाटल्या फोडून त्यानेच त्याला ओरखडण्यास सुरुवात केली. तर जय दोघांच्या भांडणाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होता. इतकंच नव्हे तर एका तरुणीसह दोघांना व्हिडिओ कॉल देखील केला गेला होता. यात अर्शदला नग्न करून कशी क्रूरपणे मारहाण केली जाते हे लाईव्ह दाखवलं जात होतं. तरुणीही आणखीन मारहाण करण्यासाठी प्रोत्साहित करताना व्हिडिओ कॉलमध्ये दिसत होतं. या व्हिडिओ कॉलमध्ये आणखी एक व्यक्ती दिसून येते जी दुबईमध्ये असल्याचं सांगितलं जातंय. हीच व्यक्ती या केस मागची मास्टरमाइंड असल्याचा संशय आहे. अर्शदची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह सूटकेसमध्ये भरण्यात आला. शिवजीत दारूच्या नशेत असल्यानं त्यानं धमकावून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी जयकडे सोपवली. शिवजीतच्या मदतीनं जय सुटकेस इमारतीच्या खाली आणली आणि टॅक्सी पकडली.
शिवजीत सुटकेस टॅक्सीच्या मागच्या सीटवर ठेवून तो तिथून निघून गेला. जयनं टॅक्सीनं CSMT स्थानक गाठलं. तिथून तो खोपोली लोकल पकडून दादरला उतरला. या प्रवासात त्याच्या बॅगमध्ये सामान नसून एक मृतदेह आहे याचा थांगपत्ता देखील कुणाला लागला नाही. दादर स्थानकात रात्री 12च्या सुमारास सुटकेस तुतारी एक्सप्रेसमध्ये चढवत असतानाच त्याची दमछाक झाली. गस्तीवरील पोलिसामुळे जयचा संशयास्पद हालचाली हेरून सुटकेसमधील अर्शदचा मृतदेह हाती लागला आणि या सायलेंट किलरचा वायलेंट स्टोरीचा उलगडा झाला. बरं, आरोपी मुकबधीर असल्यानं आधीच प्रकरणाचा छडा लावताना पोलिसांचं कसब पणाला लागलंय. पोलिसांनी तज्ज्ञ इंटरप्रिटरच्या मदतीनं आरोपींची चौकशी करून बरीच माहिती उघडकीस आणली, पण आरोपी अजूनही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असल्याची शक्यता आहे. हत्येमागचं नेमकं कारण शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. दोघांचीही चौकशी सुरू आहे, पण समोर आलेल्या पुराव्यांवरून काही प्रश्न अनुत्तरित राहत आहेत. व्हिडिओ कॉलमधून दुबईतून सारं काही पाहणारा तो व्यक्ती कोण? त्याचं या हत्येमागे काय कनेक्शन आहे? प्रकरणाची व्याप्ती वाढल्यानं यामागे काही गँग आहे का, असाही संशय व्यक्त केला जातोय. सुरुवातीला आरोपींनी एका मुलीच्या प्रकरणातून हत्या केल्याचं सांगितलं, मग दुसऱ्या थेअरीत 2 लाख रुपये देणं असल्याच्या वादातून काटा काढल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळे हत्येमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणात आता आणखी काय काय धागेदोरे हाती लागतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.